आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न policebharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण प्रश्न घेतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. गरुडा शक्ती युद्ध अभ्यास कोणत्या देशादरम्यान होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत व इंडोनेशिया या देशादरम्यान. प्रश्न 2, खंजर 12 सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे किर्गिझस्तान. प्रश्न 3, ओडिशा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे हरिबाबू कभापती. प्रश्न 4, पहिले सहकार विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न 5, जालियनवाला बाग स्मृती दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 13 एप्रिल. प्रश्न 6, भारताने कोणत्या देशासाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न 7, 2025मध्ये भारताचा पहिला युनिकॉर्न कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जसपे. प्रश्न 8, इको टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल 2025 कुठे साजरा करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लडाख. प्रश्न 9, 2025 सालची 9वी जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न 10, राष्ट्रीय समुद्र वरुण पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजेश उन्नी यांना. प्रश्न 11, 2028च्या लॉस अँजेलिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे क्रिकेट. प्रश्न 12, पंचायत प्रगती निर्देशांक PAI नुसार कोणत्या राज्यात आघाडीच्या ग्रामपंचायतींची संख्या सर्वाधिक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न 13, मुंबई हल्ल्यातील आरोपी तहवूर राणा याला कोणत्या देशातून भारतात आणण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिका. असेच अतिशय कमी वेळामध्ये रोजचे चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.